मुंबई पोलीस भरती कधी होणार असे जे विद्यार्थ्यांनी मुंबईला अर्ज केला आहे त्या मुलांचे आपल्याला कमेंट आलेले आहे आणि मॅसेज पण आलेले आहे. तर ते मुलं विचारत आहे मित्रांनो की मुंबई पोलीस भरती केव्हा होणार आहे. तर मित्रांनो, माझं तुम्ही एक वाक्य लिहून ठेवा, मुंबई पोलीस भरती ही विधानसभेची निवडणूक झाल्यावरच होणार आहे, त्याच्या पहिले मित्रांनो शक्यच नाही आहे. हां, भले महाराष्ट्रातील जे लहान लहान जिल्हे आहेत तिथे एकदम कमी प्रमाणात अर्ज आलेले आहे, तिथे बाकीच्या भरत्या होऊ शकतात मित्रांनो, पण जे मोठे जिल्हे आहे तिथे भरती होणारच नाही मित्रांनो सध्या तरी, एवढं लक्षात ठेवा. जून महिना म्हणजे पावसाचा महिना राहतो मित्रांनो. आणि मुंबईला मागच्या वेळेस जसा गोंधळ झाला होता, आता जर तसा पुन्हा गोंधळ झाला तर मित्रांनो यावेळेस मुलं कोर्टात जाणार आहे. मागच्या वेळेस मुंबईला झालं काय होतं, कोणी मित्रांनो पाण्यामध्ये ग्राउंड मारलं तर ज्याचं ग्राउंड 50 होतं त्याला मित्रांनो 20 ते 25 मार्क भेटले, म्हणजे तो क्वालिफायच नाही झाला. आणि काही मुलं असे होते का मित्रांनो ज्याने पूर्ण प्लेन मैदानावरती, म्हणजे जेव्हा पाणी नव्हतं तेव्हा त्याने मैदान मारलं. तर मित्रांनो मागच्या वेळेस जे मैदानीमध्ये टॉपर मुलं होते ते काही प्रमाणात मित्रांनो हुकलेले आहे. तर यावेळेस मित्रांनो असं झालं नाही पाहिजे मित्रांनो, त्यासाठी ही भरती पावसात होणं मित्रांनो यावर्षी तरी मला शक्य वाटत नाही. त्यामुळे 100% तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी लिहून ठेवा मित्रांनो, ही मुंबईची जी भरती आहे ही मित्रांनो विधानसभेची निवडणूक झाल्यावरच होणार आहे. आपण असं पण म्हणू शकतो, जर तुमची जर आता पण शून्य तयारी असेल, जर आतापासून जर तुम्ही मित्रांनो भरतीची तयारी केली तर मुंबई पोलीसमध्ये मित्रांनो तुमचं काही ना काही 100% होऊ शकते मित्रांनो. तुम्ही जर मुंबईला अर्ज केला असेल मित्रांनो तर आजपासूनच बिलकुल तयारीला लागा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.